नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो सोन्या 50-50 केसरी मैदानात आणि या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी गुरसाळेकरांचा गजा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन झालं होतं 8 दिवसापूर्वी.
बजरंग बरोबर कितव्या गटात पडलाय काय?
गट 29.
29. आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 4.
आणि सेमीला कितव्या सेमीत होता?
सेमी तिसऱ्या.
तिसऱ्या सेमीत. आणि तास क्रमांक?
5.
कसं पडलाय बजरंग, काय सांगाल त्याविषयी?
चांगली पळाली गाडी.
म्हणजे पहिल्यांदाच आज जोडी पडलेली का मैदानात?
पहिल्यांदा पहिल्यांदा पळाली.
नियोजन काय पळ बघून पाहिलेलं, काय सांगाल त्याविषयी?
कशाला पळण हे बघितलं का, आपलं असंच झालं होतं ते.
या गजाचं काय काय वैशिष्ट्य आहे तुमच्या आहे ना?
गजाचं काय वैशिष्ट्य आता हाय हीच आपली.
गजाचा आज मी फायनलला पळ बघितला, पळ वाईज वेगळा आहे, उड्या टाकत पळ.
हा उद्याच टाकतो गजा.
बलमावानी सेम पळ आहे बैल.
हा आथराळी पळतो वरच्यावरच.
स्पीड कसं काय आहे बैलाचं?
स्पीड आता वरच्यावर आता कळतंय की सगळ्याला कसं पळतंय.
आणि महत्वाचं म्हणजे पलीकडच्या साईडला पण फायनलचा आकडा आहेत आणि इकडे पण आहे, दोन्ही खाली पळ.
दोन्ही खाली पळतो पब्लिकनं त्या.
त्या दिवशी मी सातेवाडीत पण गुलालात होता का नाही?
सातेवाडीत गट काढला उजवीनं कडानी आणि सेमी आणि फायनल कडानी एक नंबर तासावर.
हां. सगळ्यात महत्वाचं सेमी मी बघितला, सेमी चांगला होता आणि कडनं एक गाडी होती गजाची, आणि कडनं घातला होता.
हा. हो.
कसं होतं स्पीड काय?
हो, बाहेर नाही एक नंबर पळाली.
पब्लिकला चांगला पोहतोय का नाही?
पळतो चांगला पळतो.
दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खाली पब्लिक.
आता किती दाते आहे गजा?
गच्या साय जाते.
6 दाते झाला.
सहा जाते जा.
आदतमध्ये गजाचं एवढं नाव नव्हतं, पण आता 6 दातीमध्ये स्पीड वाढले का?
आता स्पीड वाढले ना, आदतला बी लय मोठं नाव झालंय ते.
आदतला मला वाटतंय हटवच्या मैदानात पहिलाच गुलाल आहे ना?
पहिलाच गुलाल. हम्म.
गाडी घेतली होती, गाडी घेतली होती त्या टायमिंगला.
7-12ला. हो, गाडी घेतली 7-12ला.
आणि त्याच्यावर बैल दिसायचा कमी आला मैदानात, आणि अचानकच आता 6 दातीमध्ये पुन्हा एकदा, म्हणजे आदतपेक्षा आता स्पीड जास्त आहे त्याला.
हा. पळायला लागला. हाय स्पीड, आदतला बी लय स्पीड होतं. आदतला जवळजवळ 56-57 गुलाल आहेत.
त्याचं
हो, 1-2 नंबरच.
म्हणजे दुसरा झाला तेव्हा कुठं ते बाबा.
दुसऱ्यात बी बरंच गुलाल झाले त्याच.
आता कुणाकुणासोबत पळालाय गाड्या?
आता काय त्या दिवशी पळाला सरजा संघ ह्याच्या गारळेवाडीच्या सातेवाडीत.
हां हां.
त्याच्या आधी 3 गुलाल त्याच्यावरच आहेत.
ह्याच्या पहिले किती गुलाल झाले तो हे चालू सीझनला?
ह्याच आता सध्याचं गुलाल त्याचं 87 गुलाल आहेत.
आत्ता
आत्ता
हो.
म्हणजे कंटिन्यू गुलालात आहे बैल.
कंटिन्यू गुलाल म्हणजे आपलं जसा पळायला लागला असा 7-12 पासून 87 गुलाल झाले ते.
मग एवढा बैल कंटिन्यू गुलालात असून मोठ्या बैलांमध्ये बैल दिसत नाही, कशामुळे?
मोठ्या बैलात पळतच नाही, पैर होत नाही ते.
कशामुळे होत नाही ते? कारण एवढं दोन खांदी तुमचा पब्लिकचा बैल असून,
काय काय तर त्यांच्या ह्याच्यावर आपण विचारलं तरी ती वायद्या मागणार, काय मागणार.
म्हणजे तुमचा एवढा बैल पळत असून पण माणसं वायदी घेतात.
हो, नाही वायदे घेते.
काय संघर्ष, म्हणजे पायऱ्यासाठी काय संघर्ष आहे, म्हणजे आत्ता तुम्हाला म्हणजे काय अडचणी येतात काय?
अडचणी म्हणजे हेच असेच मोठेवाले आपल्याला जवळ करते ती का.
म्हणजे खालच्या बैलांमध्येच बैल पोहते कंटिन्यू आणि बोलायला.
हो, खालच्या मैलात पळतो आणि गुलालातच राहतो.
कस.
आणि ते पण भागातले बैल घेऊन हा?
हो हो, आपल्या जवळपासचीच.
बऱ्यापैकी भागातले तुमच्या. काय सांगाल, म्हणजे म्हणजे कसं पायऱ्याला नियोजन कसं लावताय?
पायऱ्याला नियोजन काय, आपण पोरांच्याकडे दिलेलं आहे नियोजन, ती करते ती फोन त्याच नेत्यात फोन त्याच्या ह्याच्यावर असतं.
आणि महत्वाचं म्हणजे बैला संघ तुम्ही जास्त जण नसताय आल्या येता तेव्हा पिकअप मधून दोघं जण आणि पाठीमागून सगळी टीम येते तुमची.
नाही, एक दोघच, आज तर तिघच होतो. हो हो.
बैल म्हणजे तिघांना ऐकतोय.
एकटा म्हटलं तरी मी दोन मैदान असे अकलूजचं मोठं मैदान तर बी एकटाच होतो मी. ती फक्त ड्रायव्हर, गाडी ड्रायव्हर माझ्या संग. पुन्हा अंगापूरला बी दोघच होतो आम्ही.
तेवढेच.
आता माग गुलाल झाला तर 2 नंबरचा तरी केलो.
म्हणजे पाठीमागून येतात का आपलं तुमचं तुम्ही झुपता सगळं?
कोणच आलं नाही त्या दिवशी तरी.
म्हणजे सुट्टीला सुट्टी करायला पण तुम्ही एकटेच, झोपायला पण
सुट्टी कराय दुसरा, सुट्टी कराय आपला एक असते सुट्टी मेकर,
आणि झोपायला वगैरे तुम्हीच.
झोपून हे द्यायचं आपण.
एवढी माणसं का कमी असते म्हणजे काय?
माणसं ज्याच्या त्याच्या उद्योगात कोण येतंय जाऊ आपल्या मागे, सारखी घरची कामं ही असते ती. तरी येते ती पोरं आमची, आता काय 4-2च पोरं आहेत तेवढीच येते ती मागं.
पण एवढा गजा अंधारात काय आत्ता सध्या एवढे गुलाल असून अंधारात काय?
हे आता काय आपल्याला त्यातलं काय करणार आहे तेव्हा, मग ज्याला काय आपल्याला पैरा द्यायचा नाही त्यालाच माहिती असेल बाबा ह्या बैलाला अंधारात ठेवायचा का उजेडात आणायचा.
कारण एवढ्या मैदानात मोठं मैदान कुठलं झालं हो गजाचं गुलालातलं?
गजाचं मोठं मैदान म्हणजे 7-12 आणि ती पळशी स्टेशनला एक झालं होतं.
त्या आदतमध्ये आत्ता चालूला.
आदत मग चालूला आता नाही मोठ्या मैदानावर, म्हणजे इथं पेडगाव हिंद केसरीला गट काढला होता कडनी, जीवन ड्रायव्हरच्या सुंदर संघ.
हा, कडनं पळाला होता.
हो, कडनी एक नंबर तासावर पळाला.
पडगावला कडनं पळणं म्हणजे ह्यालाच पब्लिकनं.
हो, एक ह्योच पब्लिक ना.
आणि पब्लिकला एवढा ठाम बैल पोहतोय पण कुठं ते नियोजन होईना झाले.
नियोजन होईना. हा, असा विषय आहे.
वायदी मोज होत नाही का?
वायद्या मागणार किंवा कोणाला पास बाबा ह्याला पुढं निघूनच द्यायचा नाही असं म्हणल्यावर माणसाचं असतं, पण बैल आपला कमी पडत नाही. बैल ठाम आहे, बैलाचा विषय नाही काय.
कारण सातेवाडीत बघितलं की बाबा सेमी त्यांना पब्लिकनं, मी स्वतः बघितलं की पब्लिकनं बैल पळाला होता आणि चांगल्या गाड्या असताना पण निकाल घेतला होता.
हो, पब्लिक. हो हो.
आता चालूला अनेक मैदानात गुलाल आहे. तुमचं आवडीचं मैदान गजाचं
गजाचं
गजाचं आता काय,
ते आठवणीत राहील बाबा
मैदान असं काय
आता गावचं आहेच की मैदान येणार.
म्हणजे आता
1 तारखेला पळणार आहे कदमवाडीच्या मैदानावर गुरसाळ फाटीवर.
गजाचं नियोजन कसं असते हो? म्हणजे
म्हणजे काय बघून कुठला बैल बघून हे करताय नियोजन?
बैल आम्ही बघतच नाही, आपलं असंच कुणाची लय अंधारात आहे त्याच्या संगत आपलं ती म्हणली ना, आम्ही काय वायदी बिदी घेत नाही काय नाही. फक्त पळणारा बघतो की आपण, तुम्ही बघताय तसं आम्ही बघतोय कुठला लय पळतोय ती. आता ही मोठ्याच लय जवळ जवळ चिटकून घेत नाही तर म्हणून तसल्याच आपलं बारक्यातलाच बघायचा लय स्पीडचा.
म्हणजे म्हणजे लहान बैल त्यांना बिन तुम्ही उजेडात काढताय गुलाल घेऊन.
हो हो, असं त्याला काय. हा,
दादा, काय सांगाल, गजाला ट्रेनिंग कसं दिलंय?
एवढा
म्हणजे तुम्ही पब्लिकला पण पळतोय सगळीकडे म्हणजे आतून बाहेरून.
गजाला ट्रेनिंग काय, मैदानाच्या आधी फक्त दोनच फेर चांगला बैल घालून रेशेल टाकली होती.
पहिल्यांदा?
पहिल्यांदा दोनच फेर ती बी.
हा.
आणि पुन्हा डायरेक्ट.
कोण होता म्हणजे गुरु, म्हणजे हे सात सात?
गुरु म्हणजे ते कोकराळ्यात एक बैल होता, त्याचा मुंबईवाल्याचाच होता, पाखऱ्या म्हणून होता.
हा.
त्या बैलासंग त्या ह्याच्या हुसेनपूरच्या फाटीवर दोनच वेळा त्याला ट्रेनिंग दिलं, पुन्हा चालूच केला. आणि घरचीच गाडी पळाली होती 7-12ला आमची.
कोण पळलेला गजावर?
रावण आणि गजा, घरचा भावाचाच बैल,
हा, रावण बैल. म्हणजे घरचाच साज पळवला.
घरचा साज पळाला होता.
ड्रायव्हर कोण असते?
ड्रायव्हर कोणी बसतो, त्याचं काय तो.
म्हणजे असं फिक्स वगैरे काय नसते?
नाही, फिक्स नाही. आता ही 4-5 मैदान झालं, ही बाई आहे, चांगली गाडी हाकते.
गजाला कुठून घेतला होता काय?
गजा घरच्या गाईचा.
मग
घरच्या गाईचा.
हो, विकत नाही आणला, काय नाही, घरच्या गाईचा. हो.
घरची आपला नंदी आहे.
घरचं ट्रेनिंग म्हणजे काय, रोज सकाळचं 2-3 किलोमीटर चालवायचं आपला, उठल्या उठल्या सोडायचाच.
गजा कोणत्या वळूची पैदास आहे?
वळूच नाही पाहिजे, सीमेश्वरलाच आहे.
सीमेस. मग सीमेसवरचा बैल असून पण चांगला पोहतोय.
हो, सीमेश्वरला.
त्याला बघून कोण बोलायचं नाही की बाबा सीमेसवरचा बैल आहे.
तर गजाची काय काय अजून आठवण आहेत काय?
आता काय आठवण आहे तेव्हा, हाय ही चालू आहे हीच, कशाची आठवण धरायची सर माझ्या गजा असा आहे.
म्हणजे असा स्वभाव आहे का रागीट?
हो, नाही मारत नाही बिलकुल कोणाला घरी, बारक्या पोराने सोडला तरी. पण बाहेरची माणसं अशी दिसली की मैदानातच करतो असं, मैदानात.
मैदानाच म्हणजे जिथं दाखवायची रग तिथंच दाखवते.
हा, तसंच दाखवतो, घरी काय नाही.
असंच गजा तुम्हाला गुलाल ठेवू ही शुभेच्छा.
Thank you.